कराड तालुक्यातील तासवडे टोल नाक्यावरती काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. यावेळी कार्यकर्त्यांनी महामार्ग रोखून धरला होता. टोलच्या नजीक परिघातील गावांना कंपनीकडून टोल वसुली होत होती, त्यावर तात्पुरता तोडगा काढण्यात आला होता. मात्र दहा किलोमीटर परिघातील गावांना तात्पुरती टोल मुक्ती दिली होती. तसेच टोल नजीक रस्ते दुरुस्त व्हावेत, रस्त्यावरील सांडपाण्याचं व्यवस्थापन करावं, भविष्यात अपघात होऊ नये यासाठी विविध उपाययोजना कराव्यात, अशा विविध मागण्यांसाठी काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. यावेळी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण रस्त्यावरती उतरलेले होते. त्यांच्यासोबत विश्वजित कदम, निवासराव थोरात, अमित जाधव आदी कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं, ग्रामस्थ आणि वाहनधारक हे युवक काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. रस्त्यात खड्डे बुजवायचं काम अजिबात होत नाही आहे, त्यामुळं प्रवासाला दुप्पट वेळ लागायला लागलेला आहे. तरीही टोल मात्र सक्तीने वसूल केला जातो, टोल वाढतच चाललेला आहे. यावेळेला आम्ही Pune जिल्हा काँग्रेस कमिटी, सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी, सांगली जिल्हा आणि शहर काँग्रेस कमिटी, कोल्हापूर शहर आणि जिल्हा काँग्रेस कमिटी या नॅशनल हायवे चारवर असणाऱ्या काँग्रेस कमिटी आणि टोलच्या आसपासच्या लोकांनी या चारही टोलमध्ये आंदोलन केलेलं आहे. मी या ठिकाणी कराड तालुक्यातील तासवडे या टोल नाक्यावर मी इथं उपस्थित आहे. इथं आम्ही अत्यंत शांततापूर्ण आंदोलन केलं आहे. एकही गाडी आम्ही अडवलेली नाही. फक्त आम्ही अधिकाऱ्यांना विनंती केली आहे की सगळ्या गाड्या तुम्ही मोफत सोडल्या पाहिजेत. त्यामुळे दोन तासापासून गाड्या मोफत सोडल्या जात आहेत. आम्ही या आंदोलनामध्ये आमच्या ज्या मुख्य मागण्या आहेत त्या खालीलप्रमाणे. कराड परिसरामध्ये रुंदीकरणाचं काम मेन कॉन्ट्रॅक्टर अडाणी यांना दिलेलं आहे. अडाणी कंपनीला कुठलाही हायवे कन्स्ट्रक्शनचा अनुभव नाही आहे. त्यांचा फक्त एकच, त्यांच्याकडे एकच आहे की त्यांची वरिष्ठांची फार जवळीक आहे, नरेंद्र मोदींशी त्यांची फार जवळीक आहे. त्यामुळे त्यांना कुठलाही हायवेचा अनुभव नसताना त्यांना मेन कॉन्ट्रॅक्ट दिले गेले. अदानींनी सब कॉन्ट्रॅक्टर जैन कंपनीला दिलेला आहे. दोन ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट दिल्यामुळं दोन ठिकाणी नफा वसूल केला जातो. जैन कंपनी जी सब कॉन्ट्रॅक्टर आहे त्या कंपनीनं अनेक खाली आपले सब कॉन्ट्रॅक्टर नेमलेले आहे. आज त्यांची काय आर्थिक देणी घेणे मला काही माहिती नाही, परंतु गेली चार पाच महिने जैन कंपनीने आपल्या अकराशे कर्मचाऱ्यांना पगार दिलेला नाही.
त्यांना विचारलं असताना सांगतात की आम्हाला वरून पैसे आलेले नाही. पहिला आमचा सवाल नितीन गडकरी यांना आहे की अदानींना कॉन्ट्रॅक्ट द्यायचं हे तुमच्या लेवलला ठरलं का हे नरेंद्र मोदींच्याकडून पंतप्रधान कार्यालय तुमच्यावर दबाव आला? तो जर दबाव आला असेल तर तुम्ही इतके ज्येष्ठ पक्षाचे नेते आहात, तुम्ही त्या दबावाला का न जुमानता हे काम तुम्ही अनेक सब कॉन्ट्रॅक्टरना का दिलेलं आहे? त्यामुळं कामाचा दर्जा कमी होतो, कामाचे किमती वाढतात, ते तुम्हाला माहिती आहे. तुम्ही इतके रस्ते निर्माण केलेले आहेत. हा पहिला सवाल आहे. जैन कंपनी जर आपल्याला पैसे त्यांच्याकडे नसतील, त्यांना पैसे मिळाले नसतील, काही कामाच्या दर्जाबद्दल काही वाटाघाट काही अडचणी असतील तरी काम पूर्ण होणार नाही, रस्ता असाच अडखळत पडेल. काम हे जून महिन्यापर्यंत पूर्ण व्हायचं होतं, ते झालेलं नाही आहे. त्याचबरोबर काही अनेक मागण्या आमच्या आहेत. स्थानिक लोकांना टोलमधून माफी दिली गेली पाहिजे, त्याकरता अस्पष्ट नियम आहेत. तुम्ही आधार कार्ड घेऊन त्यांना तीनशे रुपये मागताय महिन्याला, हे शक्य होणार नाही. तुम्ही या परिसरातल्या ज्या लोकांनी हायवेकरता जमिनी दिल्या गेल्या त्या लोकांना, शेजारच्या लोकांना ज्यांचे उदरनिर्वाह याच्यावर अवलंबून आहे त्यांना टोल क्रॉस करावाच लागतो, त्यांना तुम्ही मोफत टोल करून दिला पाहिजे, ही आमची दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी अशी आहे की इथं एम I D C आहे, लोकांना आपापल्या गावी झालं तर दरवेळेला टोल द्यावा लागतो, हा सगळा टोल माफ झाला पाहिजे. रस्त्यातले सर्व्हिस रोडचे खड्डे ताबडतोब बुजवले गेले पाहिजे. नॅशनल हायवे अथॉरिटीचे काही कनिष्ठ अधिकारी इथं आलेले आहेत, त्यांना काही अधिकार नाहीत, पण माझं कोल्हापूरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलणं चालू आहे. बंटी पाटील तिथं कोल्हापूरला आहेत, त्यांनीही काही आपल्या मागण्या मांडलेल्या आहेत. आमची स्पष्ट मागणी आहे की हा सर्व्हिस रोड सबंध pune ते कोल्हापूरचा सर्व्हिस रोड तुम्ही ताबडतोब रिपेअर केला केला पाहिजे. त्याच्या दोन तीन ज्या काही लेन असतील त्या सुरळीतपणे चालल्या पाहिजेत. तर मुख्य रस्त्यावर तुमचं काम चालू आहे, हे काम तुम्ही पुढच्या सात आठ दिवसामध्ये पूर्ण केलं पाहिजे. तोपर्यंत कुठलाही टोल घेता कामा नये किंवा तुम्ही टोल मध्ये मोठ्या प्रमाणात सूट दिली पाहिजे, याची चर्चा कोल्हापूरला चालू आहे. त्याचबरोबर पावसामध्ये डोंगरावरून जे खाली पाणी येते ते सगळे हायवे बांधल्यामुळे सगळं थकतंय, त्यामुळे हजारो एकर जमिनी पाण्याखाली गेलेल्या आहेत, महिना महिनाभर पाण्याखाली राहत आहेत, त्या सबंध जमिनी नापीक झालेली आहे. त्याकरता खालच्या पुलाखालून चॅनल काढून ते ओढ्याला किंवा नदीला पाणी पोहोचवलं पाहिजे आणि जमिनी खुल्या केल्या पाहिजे. ही आमची अनेक दिवसाची मागणी आहे, ती मागणी पूर्ण होताना दिसत नाही, तिकडेही दुर्लक्ष केलं जातं. खाली बारीक बारीक मोरे आहेत, तिथे कचरा आला की पाणी लगेच तुंबतंय, तिथे बदल करावे लागतील. अनेक आमच्या मागे आहेत. उमरजला सेगमेंटेड पूल करा, कारण उमरजला दोन भागामध्ये विभागले गेलेलं आहे, भिंतीचा पूल असल्यामुळं त्या ठिकाणी सेगमेंटेड पूल बांधा अशी आम्ही मागणी गडकरी यांच्याकडे केलेली आहे. ती मागणी प्रलंबित आहे, अभ्यास होतोय, पण ती तो पूल झाला पाहिजे, अन्यथा उमरज उद्ध्वस्त होऊन जाईल.
नाही येत मोबाईल कॅमेऱ्याला आडवं बघितलं मी. दोन वेळा पण मला दिसतो कोपऱ्यामध्ये.
म्हणून या प्रत्येक गावाच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत.
हो, मी देतो तुम्हाला, देतो की ओके.
आम्ही कराड तालुक्याच्या आणि सातारा जिल्ह्यातल्या मागण्या मागतोय.
काळजी करू नका, देतो.
रेवाडी टोलला आमचे सातारा जिल्ह्यातले सहकारी त्या ठिकाणी उभे आहेत, ते सगळ्यांना थोपटे हे खेड शिवापूरला वेळ विश्वजित कदम आणि सांगली जिल्ह्यातले आमदार आता किनीच्या टोल नाक्यावर गेले, स्वतः बंटी पाटील तिथले आमदार किनी टोल नाक्यावर आहेत.
त्याला सगळे येत आहे ना, देतो मी तुम्हाला, काळजी करू नका. माझ्याकडे नाही मी
हे काँग्रेसचं शांततापूर्ण आंदोलन आहे. जर यामध्ये काही सुधारणा झाली नाही तर पुढे मग तीव्र आंदोलनाची मला तयारी करावी लागेल.
बाबा, गेले वीस बावीस वर्षापासून टोल आहे, तिथे टोल नाका आहे आणि वारंवार त्याची मुदत वाढवली जाते. याचे निकष काय आहेत नेमके?
ते आमचं तेच आहे की निकष आहेत की काम चालू असताना पूर्ण टोल घ्यायचा नाही. निकष सगळे धाब्यावर बसवलेले आहेत, कारण मोठी माणसं आहेत. आज अदानीचे आणि मोदींचे काय संबंध आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पहिला मूलभूत सवाल आहे की तुम्ही दोन कॉन्ट्रॅक्टर इथे का घेतले? ज्या माणसाला हायवे कन्स्ट्रक्शनचा काही अनुभव नाही त्याला तुम्ही मध्ये मेन कॉन्ट्रॅक्टर का केलं? कुणाचा दबाव वगैरे? त्यामुळं त्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारला, मोदी सरकारला आणि गडकरींना आम्हाला विचारायचं की गडकरी तुम्ही तरी हा निर्णय घेतला असेल किंवा वरून तुमच्यावर लादला गेला असेल, काय खरी परिस्थिती आम्हाला सांगा. कारण त्यामुळे सगळ्याच कामाच्या दर्जावर परिणाम होतोय. वीस वीस टक्के जर दोघांनी नफा कमवला तर काय खाली काम होणार आहे?
राजकीय विचार करा. वाजेल.
बाबा, अ, देशमुख अ, देशमुख पी एच्या मार्फत
हे करा, संपूया ते नंतर घेऊ. हायवेचं हायवेचं तर आमची मागणी तुम्हाला स्पष्ट सांगितली की हायवे टोलच्या बद्दल आम्हाला स्पष्टता आली पाहिजे, नियम दाखवले गेले पाहिजेत.
आंदोलनाविषयी विचारा काय पाहिजे.
आणि सगळ्यात मोठा विषय, दोघांना का कॉन्ट्रॅक्ट दिले आणि जैनला पैसे मिळाले नाहीत, त्यामुळे तुम्ही पाच महिने आपल्या कर्मचाऱ्यांचे पैसे दिले नाही. काम जर अर्धवट पडलं, जैन जर काम सोडून पळून गेला तर काय होणार परिस्थिती करायची? हायवेची परिस्थिती काय होणार? तुम्ही दुसरा मग कॉन्ट्रॅक्टर शोधणार आहे का? फार गंभीर विषय आहे. अदानीला कॉन्ट्रॅक्ट मध्ये घालायचा कुणी आदेश दिला?
अ, ह्या अ, मागण्यांसाठी तुम्ही अ, किती दिवसाची मुदत दिली?
आठ दिवसामध्ये सगळे रस्त्याचे खड्डे बुजवले जातील असं कोल्हापूरला आश्वासन दिलेलं आहे. मी आता कोल्हापूरची चर्चा केली, तिथं चर्चा चालू आहे, कारण वरिष्ठ अधिकारी कोल्हापूरला केनी टोल नाक्यावर आले.
सर.
बाबा, आता जे काय रस्त्याच्या दुरुस् दुरुस्तीमुळे रस्त्याला प्रॉब्लेम होतो, अपघात होत आहे, त्यात अपघातात अनेक मृत्यू जर पडल्यात, मग त्याची जबाबदारी कुणाची? डे ह्या डिपार्टमेंटचीच आहे ना.
संपूर्ण जबाबदारी नॅशनल हायवे अथॉरिटीची, केंद्र सरकारची आहे.
आणि त्यांनी त्यांना नुकसान भरपाई द्यावी ना पन्नास पन्नास लाख रुपयाची सरळ.
खड्ड्यामुळं की तुम्ही नुकसान भरपाई दिली पाहिजे, तोही मोठा विषय आहे की रस्त्याच्या चुकीच्या कामामुळे रस्त्यावर खड्डे पडल्यामुळे जे अपघात होत आहेत त्याची जबाबदारी एन एच आयने स्वीकारली पाहिजे.
हां हां.
Hemant Patil, Zoom on news, Satara.